गणपती बाप्पा मोरया. तर मस्त छान छान हे मोदक कशाचे आहेत बघा. तर तुम्हाला वाटेल तांदळाच्या पिठाचे, तर नाही, रव्याचे मोदक आहेत. तर कसे बनवले बघा, पांढरे शुभ्र अगदी. हे दूध ठेवलेलं आहे उकळायला आणि दूध थोडंसं गरम झाल्यावरती लगेच मी रवा घातलेला आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलं, तर मीठ टाकलेला व्हिडिओ चुकून स्किप झाला, त्यासाठी सॉरी. आणि हे बघा, पांढरं शुभ्र असं दुधामध्ये शिजवल्यामुळे खूप छान असा पांढरा शुभ्र रवा दिसत आहे. आणि मऊ लुसलुशीत शिजवून घेऊन मी थोडासा पाण्याचा हात लावून मळून घेतलेला आहे बघा व्यवस्थित. आणि मग अशा पद्धतीने एकदम मऊसूत असा करून घेतलेला आहे मळून मळून. आणि फक्त रवा आहे, याच्यामध्ये तुम्ही मिल्क पावडरही घालू शकता, पण मी बाकीचं काहीच घातलेलं नाही, किंवा मैदाही घालू शकता. तर मला फक्त रव्याचेच मोदक बनवायचे होते आणि खूप छान मऊ लुसलुशीत आणि पहिल्यांदाच ट्राय केलेले आहेत माझ्या मनानेच मी. हे बघा, अशा पद्धतीनं मऊसूत पीठ आहे. आणि हे जे आहे सारण बनवून घेतलेलं होतं मी आधीच. तर सारणाचा व्हिडिओ काय मी दाखवला नाही, कारण सारण काय सर्वांनाच माहीत आहे, आपलं ओलं खोबरं, गूळ व वेलची पावडर. तर हे अशा पद्धतीने मोदकाचा आकार जसा येईल तसा मी केलेला आहे, कारण ह्या रव्याचे मोदक असल्यामुळे थोडासा चिरा पडतात त्याला. तर हे बघा, अशा पद्धतीने रव्याचे मोदक बनवले. आणि हे आपलं सारण खूप छान गोड तुपामध्ये भाजलेलं होतं खोबरं आणि गूळ आणि वेलची पावडरही घातलेली आहे त्याच्यामध्ये. तर ह्या अशा पद्धतीने आपले मोदक तयार आहेत. आणि त्याच्यामध्ये 5-6 मोदक गव्हाच्या पिठाचेही बनवलेले आहेत बघा. तर रवा शिजवलेला आहे आणि नंतर हे मोदक उकडून घेतल्यामुळे खूप छान टेस्टी आणि मऊसूत आणि कोणाला कळणारही नाही ही तांदळाचे मोदक नाहीत असं. तर हे अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि अशा पद्धतीने मोदक नक्की करून पहा. मीही पहिल्यांदाच ट्राय केलं पण खूप छान झाले. तर हे बघा, आता तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून अचानक डोक्यात आलं की बाबा रवा आपण शिजवूया. तर रवा दुधामध्ये त्यासाठी शिजवला कारण आपल्याला पांढरं शुभ्र होण्यासाठी, मी पाण्यामध्येही शिजवलेलं नाही. तर हे बघा, आपले मोदक तयार आहेत. गणपती बाप्पाही खुश. तर हे अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये तूप घाला. धन्यवाद.